राज्य सरकारच्या वतीने आता पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांसाठीच तीन भाषांचं सूत्र स्वीकारण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य नसली तरीसुद्धा तिसरी भाषा विद्यार्थ्यांना निवडता येणार आहे. यासंबंधी काढण्यात आलेल्या 17 जूनच्या GRनुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये आता इथून पुढे पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असणार आहे. परंतु जर का किमान 20 विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा जर का दर्शवली तर त्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा म्हणून दुसरा पर्याय शिकण्यास मान्यता देण्यात येणार आहे. यासोबतच त्या भाषेच्या अध्यापनाकरता शिक्षक देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहेत किंवा ती भाषा जी आहे ती विद्यार्थ्यांनी निवडलेली ती ऑनलाईन पद्धतीने शिकवण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात येणार आहे. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा ही अनिवार्य असेल असं देखील शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं कळवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून भाषिक संवेदना जी आहे त्या संदर्भातली अस्मिता जी आहे ती वाढलेली दिसून येते. याच्यामुळे मराठीला अभिजात भाषा जो आहे दर्जा मिळालेला आहे, त्याच्यानंतर ही अस्मिता अजून वाढल्याचं आपल्याला दिसून येते. मात्र या सर्व घडामोडींमध्ये तिसऱ्या भाषेचा पर्याय समोर आलेला आहे. हिंदी भाषेची सक्ती केली जात आहे असं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे राज्यामध्ये शिक्षण आणि प्रशासनाच्या पातळीवरती हिंदी भाषेचा प्रभाव वाढत चाललेला आहे. विशेषतः त्रिभाषा सूत्राच्या माध्यमातून हिंदी भाषा लादली जात असल्याचा आरोप सुद्धा सर्व स्तरातून केला जातोय. आता हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. GR मध्ये काय म्हणलेलं आहे ते बघूयात. सरकारची या त्रिभाषा सूत्रामागची किंवा हिंदी भाषेमागची भूमिका काय आहे ती जाणून घेऊयात आणि या संदर्भात विरोध का होतोय, वास्तविकता काय आहे हे सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाने नवीन शालेय भाषा धोरण जे आहे ते जाहीर केलेलं आहे. हे धोरण जाहीर करतानाच पुन्हा एकदा राज्यामध्ये हिंदी सक्तीचा मुद्दा जो आहे तो समोर आलेला आहे. एप्रिलमध्ये सरकारनं इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीनं शिकवण्याचा निर्णय घेतला होता. त्या निर्णयाला सर्व स्तरातून टीकेचा सामना करावा लागल्यानंतर तो निर्णय मागे घेण्यात आला. मात्र आता परत एकदा सरकारच्या नव्या शासन निर्णयामध्ये GRमध्ये हिंदी सामान्यपणे तिसरी भाषा असेल असं नमूद केल्यामुळे नव्याने वाद निर्माण झालेला आहे. नवीन GRमध्ये अनिवार्य शब्द काढून टाकलेला असला तरी सुद्धा हिंदीला पर्याय म्हणून दुसरी भारतीय भाषा शिकण्यासाठी एका वर्गामध्ये किमान 20 विद्यार्थ्यांनी तशी मागणी करणं आवश्यक असल्याची अट घालण्यात आलेली आहे. ही अट अनेक शाळांना अशक्य असल्यामुळे हिंदीच तिसरी भाषा बनणार अशी टीका शिक्षण तज्ज्ञांकडून होताना दिसते. आता या GRमध्ये काय आहे ते तुम्हाला सांगतो.
शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण 2025/प्रक्र 94/SD4, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागासंदर्भातला हा महाराष्ट्र शासनाचा GR शुद्धीपत्रक आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या राज्य मंडळांच्या शाळांमध्ये हिंदी भाषेच्या अनिवार्यतेबाबत दिनांक आहे 17 जून 2025. आता बघा, संदर्भ दिलेला आहे याला शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 प्रक्र 94 SD 4. आता हे शासन शुद्धीपत्रक असं म्हणतंय, संदर्भाधीन शासन निर्णयातील अनुक्रमांक 3 येथील भाषाविषयक धोरण या शीर्षकाखालील उपपरिच्छेदामध्ये खालीलप्रमाणे नमूद करण्यात आलेले आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावी करता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणे असेल असं त्यांनी डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये दिलेलं आहे. त्याच्याऐवजी खालीलप्रमाणे वाचावं, शुद्धीपत्रक आहे म्हणून त्याच्याऐवजी खालीलप्रमाणे वाचावे. तर काय वाचावे? राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल, हे स्पष्टपणे इथं लिहिलेलं आहे. असं वाचावं असं खुद्द ह्या GR मध्ये म्हटलेलं आहे. परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास मान्यता देण्यात येईल. तथापि हिंदीऐवजी इतर भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्यास इच्छुकता दर्शवणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान 20 इतकी असणं आवश्यक राहील. हिंदीऐवजी इतर तृतीय भाषा शिकण्याकरता उपरोक्तप्रमाणे विहित किमान 20 विद्यार्थ्यांनी इच्छुकता दर्शवल्यास त्या भाषेच्या अध्यापनाकरता शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल, अन्यथा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीनं शिकवण्यात येईल. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी अनिवार्य भाषा असेल. या कार्यवाही संबंधीचे सर्व नियोजन हे आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्तरावरून तात्काळ करण्यात येईल. मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांव्यतिरिक्त अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावी करता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण याप्रमाणे असेल. इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की ज्यावेळेस एप्रिलमध्ये या संदर्भात आलेलं होतं परिपत्रक, तर GR जो आलेला होता तर त्याच्यामध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल असं स्पष्ट होतं. आता नवीन असं म्हटलेलं आहे की हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल, अनिवार्यच्या ऐवजी सर्वसाधारणपणे आलेलं. आणि यासोबतच जर का 20 किंवा त्याहून अधिक विद्यार्थ्यांनी जर का मागणी केली की आम्हाला हिंदी नको, इतर कोणती भाषा शिकायची आहे, तर इतर कोणती भाषा शिकायची असेल तर त्यांना ती भाषा शिकवण्याकरता शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल आणि तेही जर का शक्य नसेल तर ऑनलाईन पद्धतीने पहिलीच्या विद्यार्थ्यांना ती भाषा शिकवली जाईल. इंटरेस्टिंग आहे हे सगळं. आता ही 20 विद्यार्थ्यांची मागणी जी आहे, ही अट जी आहे, ही फार मजेशीर आहे. याच्या विरोधात एक पोस्ट मी वाचली, त्याच्यामध्ये असं म्हणलं आहे की पहिलीच्या विद्यार्थ्यांनी आपला वेगळा गट तयार करायचा, तशी मागणी करायची, सरकार मग अर्धमागधी जी भाषा आहे अशी सुद्धा शिकवण्याची व्यवस्था करणार असल्याचे दावे करते. जे सरकार शाळांना पुरेसे शिक्षक देऊ शकत नाही तेही अशा पद्धतीची व्यवस्था करणार. 20 मुलांनी एकत्र यायचं म्हणजे पालकांना त्यासाठी एकत्र यावं लागणार, मग त्यांनी शाळेकडे मागणी करायची, मग ते शिक्षण विभागाकडे जाणार, मग शिक्षण विभाग सरकारला कळवणार आणि सरकार मग कधीतरी जाऊन शिक्षक नेमणार, असं हे चक्र सुरू राहणार. हे नाहीच झालं तर सरकार ऑनलाईन शिक्षणाची सोय करणार, म्हणजे यूट्यूबवर एखादा धडा टाकून विद्यार्थ्यांना तसा शिकवणार किंवा तसं शिका म्हणणार. पण एवढा सगळा व्याप करण्याची गरज काय आहे? त्यापेक्षा तो विद्यार्थी पाचवीमध्ये गेला की हिंदीमध्ये शिकतोच की. यासोबतच अजून असंही आर्ग्युमेंट आहे की सरकारी शाळांमधील 80%हून अधिक वर्गांमध्ये एकूण विद्यार्थ्यांची संख्या 20 पेक्षा कमी आहे, त्याच्यामुळं पर्यायी भाषा निवडणं हेच मुळामध्ये अशक्य आहे आणि हिंदी भाषा हीच तिसरी भाषा ठरणार. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने भाषा शिकवणं अत्यंत अयोग्य आहे. सरकारकडे पाठ्यपुस्तकं, अभ्यासक्रम किंवा शिक्षकांची तरतूद नाही असं शाळा संघटनेचे अध्यक्ष गिरीश सामंत यांनी सुद्धा म्हटलेलं आहे आणि राजकीय पक्षाने सुद्धा या GRला विरोध केलेला आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी थेट सवाल केला आहे की हिंदी सक्ती तुम्ही महाराष्ट्रातच का करताय, मग बिहारमध्ये तिसरी भाषा म्हणून मराठी शिकवणार का, असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारलाय. आता या एकूणच विषयासंदर्भात थोडंसं आपण इतिहासामध्ये डोकावून जर का पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की 1968मध्ये इंदिरा गांधी यांचं सरकार असताना राष्ट्रीय ऐक्य साधण्यासाठी म्हणून 3 भाषांचं सूत्र स्वीकारलं गेलं होतं, ज्याच्यामध्ये दक्षिणेकडील राज्यांनी हिंदी भाषा शिकण्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला गेला होता. 1986 आणि 1992मध्ये नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आली होती त्यावेळेस सुद्धा सेम फॉर्म्युला ठेवला गेला, पण हिंदी भाषेचं सक्तीकरण जे आहे ते केलं गेलं नव्हतं. इंदिरा गांधी यांच्या सरकारच्या काळामध्ये जो फॉर्म्युला होता त्याच्यामध्ये हिंदी भाषिक राज्यांसाठी हिंदी अधिक इंग्रजी अधिक कोणतीही मॉडर्न इंडियन लँग्वेज असं त्यांचं सूत्र होतं आणि त्यातल्या त्यात दक्षिणेकडील ती भाषा असावी, मॉडर्न इंडियन लँग्वेज असावी असं हे सूत्र होतं. तर हिंदी न बोलणाऱ्या राज्यांसाठी प्रादेशिक भाषा अधिक इंग्रजी अधिक हिंदी असं ते सूत्र होतं. पण जर का आपण बघितलं दक्षिणेकडील भाषा महाराष्ट्रासहित इतर वरच्या कोणत्याही राज्याने शिकण्याचा प्रयत्न केला का किंवा तसा डेटा जो आहे तो उपलब्ध नाही. आता याच सूत्रानुसार सुरुवातीला महाराष्ट्राने हिंदी भाषा शाळेमध्ये मागणीनुसार 5व्या इयत्तेपासून शिकवायला सुरुवात केली होती. खूप सारे जण त्याच पद्धतीने 5वीपासून हिंदी भाषासुद्धा आणि 5वीपासूनच इंग्रजी भाषासुद्धा शिकलेले आहेत. आता याच्यातील वास्तविक परिस्थिती अशी आहे की तेव्हासुद्धा ग्रामीण भागामध्ये शिक्षकांची कमतरता, विद्यार्थ्यांचा अनुत्साह आणि मराठी भाषेची होत असलेली मागणी याच्यामुळे या धोरणाचा म्हणावा तसा फायदा झाला नाही. 1965मध्ये तमिळनाडू या राज्यानं हिंदी या भाषेची जी सक्ती करत जात होती त्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केलेला होता. हिंदी भाषेला विरोध नाहीये बघा, तर त्याच्या सक्तीकरणाला तसेच हिंदी भाषा बळजबरी थोपवण्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना दिसतोय. सेम विरोध महाराष्ट्रामध्ये आहे, तसाच विरोध दक्षिणेकडील राज्यांमध्ये आहे आणि पश्चिम बंगालमध्ये सुद्धा. आता या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मुळामध्ये आपण विद्यार्थ्यांना शिक्षण अधिकाधिक दर्जेदार कसं होईल, त्यांच्या पाठीवरचं दप्तराचं ओझं कसं कमी होईल यासाठी प्रयत्न करत असताना विद्यार्थ्यांना अजून एका भाषेचा अकॅडमिक बर्डन कशासाठी दिलं जातंय. आणि यासोबतच पालकांचं म्हणणं असं आहे की आधीच त्यांचे विद्यार्थी इंग्रजी आणि मराठी या दोन भाषा शिकत असताना अजून तिसरी भाषा का शिकायची? इतर कोर सब्जेक्ट असताना फक्त भाषा त्यासुद्धा तीन तीन शिकून असा कोणता फायदा होणार आहे असा रास्त सवालसुद्धा विचारला जातोय. आता या क्षेत्रातील जाणकारांनुसार प्रादेशिक भाषा आणि इंग्रजी भाषा शिकणं हा अधिक प्रॅक्टिकल अप्रोच आहे. हिंदी भाषा दक्षिणेकडील राज्यांमध्ये तसंच पूर्वोत्तर राज्यांमध्ये वापरली जात नाही, त्याच्यामुळे हिंदी भाषा शिकून काय साध्य होणार असा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकार हिंदी भाषा का प्रमोट करतीये तर यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे नॅशनल इंटिग्रेशन, राष्ट्रीय एकात्मता. सरकारला असं वाटतं की हिंदी भाषा संपूर्ण देशभरामध्ये शिकली गेल्यामुळं भारतामध्ये जी विविधता आहे त्याऐवजी भाषेमुळं एकात्मता वाढण्यास मदत होईल. हिंदी भाषा शिकल्यामुळं विद्यार्थ्यांना केंद्रीय नोकऱ्यांमध्ये, UPSCमध्ये, नॅशनल मीडियामध्ये तसंच बॉलिवूडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संधी उपलब्ध होतील. तसंच हिंदी भाषा ही भारताचं सांस्कृतिक वैभव आणि एकता याचं प्रतीक असल्याचा सुद्धा सरकारचा दावा आहे. महाराष्ट्र सरकार न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून हिंदी भाषा अनिवार्य किंवा ऐच्छिक यापैकी काही जरी करणार असेल तरीसुद्धा केंद्र सरकारने मात्र राज्यांवरती हा विषय सोडलेला होता की त्यांनी तिसरी भाषा हा पर्याय स्वीकारावा किंवा नाही. स्थानिक मागणी याच्यानुसार ते ठरवायचं होतं आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा कंपल्सरी किंवा ऐच्छिक करण्याची मागणी ते सुद्धा पहिलेपासून केल्याचं कुणाच्याही वाचनामध्ये नसेल. आता 20 विद्यार्थ्यांनी मिळून, ते सुद्धा पहिलेच्या विद्यार्थ्यांनी मिळून तिसरी कोणती भाषा असावी हे ठरवण्याचा अधिकार दिलेला आहे. पण तिसरी भाषा म्हणजे कोणती? संस्कृत, उर्दू, तमिळ, बंगाली यापैकी कोणतीही असू शकते. मराठी, गणित आणि भूगोल यांसारख्या विषयांचे शिक्षक उपलब्ध होत नसताना या विषयांसाठी नवीन शिक्षक आणणार कुठून या प्रश्नाचं उत्तर मात्र मिळताना दिसत नाही.
हिंदीद्वारे सरकारला एकता साध्य करायची आहे, पण याच वेळेस धर्मावरून, जातीवरून जे या भारतीय समाजातील एकतेला नख लागत आहे त्याच्याविषयी प्रभावी उपचार केले जात नाहीयेत हे सुद्धा वास्तव आहे. सरकारनं या संदर्भातला निर्णय घेत असताना या संदर्भातले जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून मगच हा निर्णय घेणं अपेक्षित होतं, पण वरून आदेश आला म्हणून अंमलबजावणी केली जात आहे असं काहीसं चित्र महाराष्ट्रामध्ये दिसतंय. पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला, हस्तकला, खेळ किंवा इतर कोणत्याही करिक्युलर ॲक्टिव्हिटीज करण्याच्या ऐवजी किंवा जग artificial intelligence, machine learning, robotics यांसारख्या विषयांमध्ये प्रगती करत असताना आपले इथं तसे विषय शिकवण्याच्या ऐवजी परत एकदा तिसरी भाषा हाच विषय शिकवण्याकडं जास्त लक्ष दिलं जाते. आता यामागे राजकारण आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामध्ये मी जाणार नाही. पण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असताना मराठी भाषा याच विषयावरती करण्यासारखं, शिकण्यासारखं खूप काही असताना हिंदीचा डाव का मांडला जातोय हे अनाकलनीय आहे. एकूणच या विषयासंदर्भात वेगवेगळ्या स्तरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. शहरी भागामध्ये हिंदी भाषा शिकवण्याला विद्यार्थी आणि पालक यांचा मोठा विरोध होताना दिसत नाहीये, कारण की सहजपणे हिंदी बोलली जाते, अनोळखी लोकांसोबत बोलताना तोंडामध्ये हिंदीच येते, हिंदी भाषा येते याचं पालकांना असलेलं कौतुक हे वेगळंच आहे आणि बॉलिवूडचं एक्सपोजर हा सुद्धा एक वेगळा मुद्दा आहे. ग्रामीण भागामध्ये तसंच ज्या ठिकाणी पॉलिटिकल इन्फ्लुएन्स जास्त आहे तिथे मात्र मराठी भाषेविषयीचा अभिमान आणि मराठी भाषा वाचवण्यासंदर्भातली भीती मोठी आहे. शिक्षकांचा मुद्दा असा आहे की विद्यार्थ्यांना हा सर्व प्रकार झेपणार आहे का ते सुद्धा पहिलेपासून. तमिळनाडूसारख्या राज्याने तर पूर्णपणे हा तीन भाषांचा विषय रिजेक्ट केलेला आहे. केरळ आणि पश्चिम बंगालसारख्या राज्यांमध्ये हिंदी भाषा हा पर्याय ठेवण्यात आलेला आहे, पण कंपल्शन नाही. तर कर्नाटकमध्ये त्यांनी हिंदी कंपल्सरी करण्याचा प्रयत्न केला होता, पण मोठ्या प्रमाणामध्ये विरोध आणि आंदोलन झालेलं आहे. आता या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे की शिक्षण हा समवर्ती सूचीमधला विषय आहे, याच्यावरती केंद्र आणि राज्य दोघेही कायदे करू शकतात. तरीसुद्धा हिंदी भाषेचा विषय केंद्राकडून अप्रत्यक्षपणे NCERT आणि CBSE यांच्या माध्यमातून राज्यावरती थोपवला जातोय, ज्याच्यामुळं राज्यांचं निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य जे आहे त्याच्यावरती घाला घातला जातोय असा आरोप होताना दिसतोय. अवघ्या 2-3 दिवसांपूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शाह म्हणाले होते की येणाऱ्या काळामध्ये जो कोणी इंग्रजी बोलेल त्याला इंग्रजी बोलण्याची लाज वाटेल, they will feel ashamed असं ते म्हणाले होते. मग या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित होतो की मग नेमकी कोणती भाषा बोलायची? जागतिकीकरणामध्ये भारताला अपेक्षित यश न मिळण्यामागे तसंच चीनला पर्याय शोधत असताना भारताचा विचार करण्या अगोदर दोनदा विचार करण्यामागे या सर्व मुद्द्यांचा समावेश होतो. भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंग्रजी बोलली जाते, याच्याकडे पाश्चिमात्य देश हे खूप पॉझिटिव्हली बघतात आणि नेमकं त्यालाच कुठेतरी नख लागताना दिसते. गेल्या काही काळामध्ये आपल्याला हे लक्षात आलेलं असेल की फक्त शाळांमध्येच नाही तर प्रशासनिक यंत्रांमध्ये सुद्धा हिंदीचा अतिरेक वाढलेला आहे. केंद्र सरकारकडून प्रसिद्ध होणाऱ्या जाहिराती घ्या, त्यांचा पत्रव्यवहार घ्या, तसंच शासकीय वेबसाईट्स इथे हिंदीचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. अधिकाऱ्यांनाही हिंदीतच पत्रव्यवहार करण्याचे निर्देश मिळत असल्याचं काही ठिकाणी समोर आलेले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बोलण्यामध्ये एक मुद्दा असा आला होता की तुम्हाला इंग्रजी भाषा चालते मग हिंदी का नको? तर याचं उत्तर असं आहे की जागतिकीकरण होत असताना इंग्रजीला पर्याय नाही आणि संपूर्ण जग, संपूर्ण देश इंग्रजी शिकत असताना महाराष्ट्रातल्याच लेकरांनी मागं का राहायचं? मुळामध्ये आपल्या इथं पाचवीनंतर हिंदी भाषा शाळेमध्ये अभ्यासक्रमामध्ये शिकवण्याचा पर्याय उपलब्ध आहे. म्हणून पहिलीपासून हिंदी का लादली जाते याचं समर्पक उत्तर मंत्री महोदय देताना दिसत नाहीयेत. मुळामध्ये हिंदी कंपल्सरी का करायची आहे, ते सुद्धा पहिलीपासून हिंदी सगळ्यांनी शिकावी असं आपल्याला धोरण का आणायचं आहे, तर आपल्या देशामधली एकात्मता वाढावं म्हणून, नॅशनल इंटिग्रेशन वाढावं म्हणून. तर हे लक्षात घ्या की भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये तसंच देश स्वतंत्र झाल्यापासून हिंदी काही कंपल्सरी नाही आहे, पहिलीपासून सगळ्यांना शिकवली जात नाही आहे, तरीसुद्धा भाषा या मुद्द्यावरून राज्या राज्यामध्ये भांडण झाल्याचं दिसत नाही की बाबा आमची भाषा वेगळी आणि तुमची भाषा वेगळी म्हणून भांडणं करतायत असं काही दिसत नाही आहे, किंवा आपल्या देशातली एकात्मता धोक्यात आल्याचं कुठलंही उदाहरण समोर नाही. उलट हिंदी भाषेची सक्ती करून आपल्या इथं उत्तर विरुद्ध दक्षिण या वादाला अधिकाधिक खतपाणी घातलं जातंय, ज्याच्याकडे दुर्लक्ष होतंय आणि ज्याचा विचार करणं खरं तर गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.